नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अंगामध्ये देवीदेवतेचा जो संचार येतो, हवा येते किंवा ज्याला आपण अंगात येणं, hajriyene असं देखील म्हणतो, या संदर्भात मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि याच्यावरती सखोल अभ्यास करून सखोल ज्ञान लोकांना दिलेलं आहे. आजचा विषय आहे की अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या अंगात संचार तरी येत नाही आहे, परंतु आमची इच्छा आहे की संचार यावा. मग असा इच्छेनुसार संचार घेता येतो का? जबरदस्तीनं संचार घेता येतो का? तर नाही घेता येत, असं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की संचार येण्यासाठी ईश्वराची मर्जी असावी लागते आणि त्याच्या मर्जीनुसारच संचार येऊ शकतो. या संदर्भात आपण पाठीमागं बोललोय, परंतु आज याच्याविषयी मी थोडा वेगळा विषय मांडणार आहे आपणासमोर की इच्छेनुसार सुद्धा संचार घेतला जाऊ शकतो, परंतु तो कोणत्या पद्धतीने घेतला जातो हे आधी आपण लक्षात घेऊ. परंतु त्या अगोदर संचार येण्याच्या पाठीमागची कारणं काय असतात हे लक्षात घ्या. सर्वप्रथम ज्याच्या शरीरामध्ये संचार येतो तो देवाचा भक्त असतो, अनेक वेळा त्याचं मन पवित्र असतं किंवा जनकल्याणाची भावना मनामध्ये ठेवून तो कार्य करत असतो, भक्तीची उत्कट अवस्था असते आणि यामधून देखील संचार येऊ शकतो. आता अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की देव कधी अंगात येत नाही, देवाचे गण अंगात येतात आणि ते पहिल्यांदा येतात, राजा कधी येत नाही, पंतप्रधान कधी येत नाहीत, हे बाकीचे लोक येतात, असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि त्याला पहिल्यांदा मी उत्तर देणार आहे की अंगात देव येतो याची पुष्टी देणारं मी एक उदाहरण मी तुम्हाला देतोय. एकदा अकबर आणि बिरबल एका ठिकाणी बसले होते आणि अकबर असा म्हणतो की आमचा अल्लाह कधीही खाली येत नाही, तो त्याच्या प्रेषितांना पाठवतो, कारण जे मोठे लोक असतात ते येत नाहीत. आणि बिरबल असा म्हणतो की आमचा देव प्रत्यक्षात येतो, तो आपल्या भक्ताच्या घरी चाकरीसुद्धा करतो. तर अकबर म्हणला मला हे नाही पटत. त्यावेळेला बिरबलानं सांगितलं, मी तुम्हाला हे प्रॅक्टिकली सांगतो, एक काम करा, तुमचं सगळं कुटुंब बरोबर घ्या आणि मी आपण बोटीमधून पाण्यामध्ये जलक्रीडा करू. त्यावेळेला अकबर, त्याची पत्नी, त्याचा छोटा मुलगा ह्या सर्वांना बरोबर घेऊन बिरबल, सैनिक त्या नावेमधून जातात.
बिरबलानं अगोदरच योजना करून ठेवलेली असते, त्याप्रमाणे थोडीशी नाव हलल्याबरोबर त्याची पत्नी तिच्या हातातून ते मूल, छोटं मूल पाण्यामध्ये पडतं. पाण्यामध्ये मूल पडल्याबरोबर म्हणजे अक्षरशः ते मूल छोटं नसतंच, तो एक बारकासा पुतळा असतो बारक्या मुलाचा आणि तो पाण्यात पडतो. पाण्यात पडल्याबरोबर अकबर पटकन पाण्यात उडी घेतो आणि त्या बाळाला बाहेर काढतो. त्यावेळेला बिरबल म्हणतो, तुम्ही उडी का घेतली? तुम्ही तुमच्या सैनिकांना का नाही सांगू शकला? तुम्ही राजा होता, तुम्ही का नाही म्हणला सैनिकांना उडी घ्या? त्यावेळेला अकबर म्हणतो, अरे तो माझं बाळ आहे, मी दुसऱ्यांच्या वाट कशी पाहीन, मला नाही राहवलं, मला त्याचा जीव वाचवण्यासाठी मी उडी घेतली. त्याचप्रमाणे बिरबल म्हणाला, त्याचप्रमाणे माझा बाप देखील कधी कृष्णाचं रूप घेऊन येतो, कधी रामाचं रूप घेऊन येतो, कधी कोणाचं रूप घेऊन येतो आपल्या मुलांसाठी. मग ज्यावेळेला असं म्हटलं जातं की शरीरात येणारा देव नसतो, त्याचे गण वगैरे असतात. आता मी पण हे मान्य करतो की गणांचं पण वारं येतं, परंतु जे लोक म्हणतात की देवाचं वारं येऊ शकत नाही, देव हा फार मोठा असतो, तो तुमच्या शरीरामध्ये कसा येईल, त्यांना हे उदाहरण मी आता दिलंय. देव हा सर्वत्र असतो, सर्वत्र विराजमान असतो आणि आपल्या लेकरांसाठी तो सदैव सर्वत्र येत असतो. एवढंच काय की भक्ताच्या घरी चाकरी देखील त्या भगवंताने केलेली आहे आणि याची उदाहरणं आपल्याकडे आहेत. तर शरीरामध्ये संचार घेण्यासाठी अनेक वेळा अनेक लोक प्रयत्न करत असतात, तरी देखील संचार येत नाही. त्यांची अशी इच्छा असते की माझ्या अंगात देव यावा, परंतु हे सर्व करत असताना तुम्ही जबरदस्तीनं देवाला तुमच्या शरीरामध्ये नाही आणू शकत. दुसरा विषय असतो की तुमच्या शरीरामध्ये संचार व्हावा अशी तुमची काय इच्छा आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय, प्रसिद्धी मिळावी, पैसा मिळावा, लोकांनी पूजा करावी, किंवा जावेच्या अंगात येते तर माझ्या पण अंगात आलं पाहिजे, शेजारच्या अंगात येते तर माझ्या पण अंगात आलंय, असा जर वाईट उद्देश असेल तर संचार येणार नाही. किंवा तुमचा चांगला उद्देश असेल तरी देखील ईश्वराच्या मर्जीशिवाय संचार येणार नाही. परंतु तरी देखील एक आशेचा किरण आहे. जर तुमचे गुरु समर्थ असतील, सिद्ध असतील, पोहोचलेले असतील, तर गुरु कृपेमुळं शिष्याच्या शरीरामध्ये संचार होऊ शकतो. हे गूढ लक्षात घ्या. गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. म्हणजे जर गुरुंना समजलं आपल्या की आपल्या भक्ताची अवस्था उत्कट आहे, तीव्र आहे, ह्याचं मन स्वच्छ आहे, साफ आहे, पवित्र आहे, ह्याचा दृष्टिकोन योग्य आहे आणि त्याची इच्छा अशी आहे की माझ्या शरीरामध्ये संचार व्हावा, तर गुरु परमेश्वराला तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करायला लावू शकतात.
कारण गुरु आणि परमेश्वर यांचं तादात्म्य झालेलं असतं, एकरूपता झालेली असते आणि यामुळं ते तसे करू शकतात. हे सामर्थ्य गुरूंच्या ठिकाणी आहे. फक्त यासाठी समर्थ गुरु पाहिजेत. तुमचं गुरूंच्या चरणी समर्पण पाहिजे. लक्षात घ्या, गुरुला ओळखणे एवढं सोपं नाही. आपण त्यांच्याशी बसतो, बोलतो, हसतो आणि आपल्याला वाटतं की आम्ही गुरूंचा स्वभाव चांगलाच ओळखलाय, पण गुरूंना ओळखणं एवढं सोपं नाही. गुरु हे नेहमी शिष्याच्या गुपचूप परीक्षा बघत असतात. ते कोणत्या अवस्थेमध्ये आहेत, ते किती लांब पोहोचलेले आहेत हे ते शिष्याला सांगत नाहीत. आता जे लोक सांगतात ना की मला देव, माझ्याजवळ देव आहे, मी देवाशी बोलतो, मी अवतारी पुरुष आहे, ते लबाड ढोंगी असतात. ज्याच्याजवळ खरा खजाना आहे, मला सांगा, तुमच्याजवळ हजारो कोटी घरामध्ये आहेत तर तुम्ही शेजारी पाजारी सांगत फिराल का माझ्या घरात एवढे पैसे आहेत? नाही सांगणार. तसंच ज्याच्याजवळ खऱ्या दैवी शक्ती आहेत तो तुम्हाला कधीही कळून देणार नाही, तो तुमच्या परीक्षा घेईल. त्यामुळं जर तुमचा उद्देश पवित्र असेल, चांगला असेल, तर गुरु देखील तुमच्या शरीरामध्ये ईश्वराला प्रवेश करण्यास लावतात किंवा गुरूंचं तेवढं सामर्थ्य असतं. आता सामर्थ्य असतं म्हणजे गुरूंचा शब्द परमेश्वर ऐकतोच, कारण त्यांनी परमेश्वराला समर्पित झालेले असतात आणि ते योग्य ते सांगत असतात, म्हणून गुरूंचा शब्द परमेश्वर ऐकतो. तर त्याद्वारे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश होऊ शकतो, परंतु तुमचा मनाचा भाव व्यवस्थित असावा लागतो आणि तुम्ही स्वतःहून काय प्रयत्न करून जबरदस्तीने त्याला आणण्याचा प्रयत्न केला तर ते मात्र होऊ शकत नाही. एकतर त्याच्या इच्छेनं तो येईल परमेश्वर, नाहीतर गुरूंच्या इच्छेनं येईल, परंतु तुमच्यामध्ये ते सामर्थ्य नसतं की तुम्ही त्याला जबरदस्तीनं इथं आणू शकता. अजून माझी आपणास एक विनंती आहे की कमेंट्समध्ये तुम्हाला जर काही नवीन विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर मला तशा कमेंट्स द्या. तुमच्या नावानिशी सुद्धा तो विषय मी व्हिडिओमध्ये सांगेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन दाबा. तसेच आपणास काही आध्यात्मिक समस्या असतील, काही विचारायचा असेल प्रश्न, तर हा जो खाली फोन नंबर दिला आहे हा फोन नंबर निशुल्क आहे, यावरती फोन करून आपल्या समस्या विचारू शकता. जय आदिशक्ती.